नमस्कार मैत्रिणींनो, बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज मी या ठिकाणी रेडी करून घेतलेला आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग बघायची असेल तर ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी आता इथे शोल्डर व्यवस्थित जॉईन करून घेतलेले आहे आणि मला आता बघा साडी अशा कलरची आहे, तर अशा कलरचा वेगळा फॅब्रिक घेऊन मला या ठिकाणी गोट लावायचा आहे. तर म्हटलं चला ट्रान्सपरंट कपडा येईल तर गोट तुम्हाला दाखवायला इझी जाईल मला, म्हणजे कारण की सेम जर कपडा असेल तर एवढा छान दिसत नाही ना गोट व्हिडिओमध्ये. तर बघा या ठिकाणी अशा कलरचा मी कपडा घेतलेला आहे. हा मी अगोदर जो ब्लाऊज स्टिच करून दिला होता ना, तर त्यातला उरलेला हा फॅब्रिक आहे आणि हा आपल्याला आता गोटसाठी ह्यातल्या पट्ट्या काढायच्या आहेत. तर बघा भरपूर टिप्स मिळणार आहेत तुम्हाला गोट कसा लावायचा त्याबद्दल. तर ज्यावेळेस आपण गोट लावतो त्यावेळेस असा कपडा सरळ न घेता आपल्याला क्रॉस घ्यायचा आहे कधी पण, भलेही कपडा कमी असेल कितीही जॉईन लागू देत, पण कपडा आपल्याला क्रॉस घ्यायचा आहे, कारण की गोट लावताना ओढला जातो तर तो व्यवस्थित बसायला पाहिजे असेल तर आपल्याला तो क्रॉसच बघा या पद्धतीने आपण क्रॉस घ्यायचा आहे. आणि गोटसाठी आपण इथे 1.5 इंचाचा कपडा घेणार आहोत, कारण की जास्त लहान कपडा असेल तर गोट व्यवस्थित येत नाही आणि जास्त मोठा असेल तर तरी पण बघा या ठिकाणी जवळपास 1.5 किंवा 1.25 इंचाची मी या ठिकाणी 1.25 इंचाची घेते. बघा 1.25 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि इथे सरळ आपण खडूनी रेषा आखून घेऊ, म्हणजे आपल्याला कापताना पट्टी सरळ येईल, मागे पुढे होणार नाही असं बघा. आणि सेम अशाच आपण आकाराच्या 3-4 पट्ट्या काढून घेणार आहोत, कारण की गळ्याला फ्रंट आणि बॅक दोन्ही पण साईडला आपल्याला गोट लावायचा आहे, त्याच्यामुळे हे बघा 1 2 3 पट्ट्या रेडी आहे. आपण 4 पट्ट्या काढून घेऊया, कारण की एक्स्ट्रा असलेली बरी, त्याच्यामुळे. आता याची आपण कटिंग करून घेणार आहोत. याच पद्धतीने क्रॉस कटिंग करून घ्यायचे आहे आपल्याला गोटचा जो कपडा असेल त्याचा.
तर बघा, गोट लावायच्या चारही पट्ट्या मी रेडी करून घेतलेल्या आहे. अशा चार पट्ट्या मी रेडी करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला ह्या पट्ट्या जोडायच्या कशा ते पण तुम्हाला सांगते. तर बघा, अशी स्ट्रेट पट्टी आपल्याला दुसऱ्या पट्टीवर ठेवायची आणि इथे अशी क्रॉस कट करून घ्यायची आहे आपल्याला. बघा, या पद्धतीने आपण ह्याला कट करून घेऊया. या पद्धतीने क्रॉस कट करून घ्यायचं आणि ह्याला असं ठेवायचं. बघा, या पद्धतीने ठेवायचं आणि इथे याच्यावरती अशी आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. बघा, हा विदाऊट धागा आहे, तुम्हाला लगेच दिसून येईल. बघा, या पद्धतीने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. आता तुम्हाला दाखवते. हे बघा, किती छान क्रॉस पट्टी आलेली आहे आपली गोट लावण्यासाठी. अशी आपल्याला पट्टी ताणल्या गेली पाहिजे तेव्हा गोट एकदम परफेक्ट येतो. तर दुसऱ्या पण पट्ट्या सेम याच पद्धतीने आपण जोडून घेणार आहोत. बघा, तीन पट्ट्या मी जोडलेल्या आहेत. I hope एवढ्यामध्ये होऊन जाईल. आपण एक वेळेस चेक करून बघूया. पट्टी आपल्याला या पद्धतीने चेक करून बघायची आहे. आपल्याला ब्लाऊज मध्ये लावायला पुरेल का नाही तर अजून एक्स्ट्रा पट्टी आपल्याला काढता येईल. मग पट्टी आपली पुरते आहे, परफेक्ट आहे. तर चला मग गोट बनवायला सुरुवात करूया. बघा, या पद्धतीने क्रॉस पट्टी आहे. हे बघा, ताणती आहे पट्टी. अशी ताणणारीच पट्टी आपल्याला पाहिजे आहे गोट लावायला. तर चला मग आपण आता काय करणार आहोत, ह्याला असं अर्ध फोल्ड करणार आहोत आणि याच्यावरती ह्या साईडला शिलाई टाकून घेणार आहोत. पूर्ण पट्टीवरती सेम याच पद्धतीने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. गोट लावायच्या 2-3 वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, त्या मी तुमच्यासोबत दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. या तर बघा या पद्धतीने आपण पूर्ण पट्टीवरती शिलाई टाकलेली आहे. आता ही जी पट्टी आहे ही जवळपास हे बघा अर्धा इंच आणि 1 पॉइंट असं म्हणजे 0.75 इंचाची पट्टी तयार झालेली आहे. आपण 1.25 घेतली होती किंवा एक पण घेऊ शकतो, 0.75 इंचाची जरी रेडी असली तरी चालतं. आता ही आपल्याला व्यवस्थित, आणि हो पट्टी लावायच्या अगोदर बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की हा गळा असा ओढल्यासारखा होतो वगैरे, तर गळ्याला पण आपल्याला व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, हे पण खूप उपयुक्त पद्धत आहे, खूप फायदेशीर म्हणजे गोष्ट आहे की क्लायंट आपल्याकडे म्हणजे त्यांना जर फिनिशिंग वगैरे व्यवस्थित बसली, गळा जर गोलाकार आला तर ते आपोआप आपल्याकडे दुसऱ्या वेळेस येतात. म्हणजे कितीही टेलर असेल आपल्या एरियामध्ये पण आपली फिनिशिंग वगैरे बघून आपले क्लायंट आपल्याकडेच येतात आणि अजून 4 मैत्रिणींना घेऊन येतात. तर बघा आता या पद्धतीने आपण इथून अशी ह्याच्यावरती सगट शिलाई टाकणार आहोत. तर ते पण तुम्हाला सांगते कशी टाकायची ते. तर बघा या पद्धतीने हाफ हाफ इंचावरती शिलाई टाकायची आहे. आता इथं पण एक खूप महत्वाची गोष्ट आहे. बघा हे जे शोल्डर आहे आपण जॉईन केलेले ते आपल्याला पूर्ण दोन्ही पण जे जॉईन आहे आपले ते मागच्या साईडला वळवायचे आहेत आणि त्याच्यानंतर, कारण की मग पुढे पुढे ब्लाऊज सरकणार नाही. आणि बघा या जॉईन जवळ ज्यावेळेस आपला गोट येतो, मशीन येते गोट लावताना, तर त्यावेळेस थोडंसं खेचून धरायचं, जास्त ओढायचं नाही. थोडंसं खेचल्याने काय होतं की आपला गळा जो आहे तो शोल्डर उतरत नाही, गळा व्यवस्थित बसतो परफेक्ट. आणि आता आपण पूर्ण गळ्याला सेम या पद्धतीने शिलाई टाकून घेणार आहोत. तर बघा या गळ्याला पण आपल्याला व्यवस्थित प्रॉपर शेपमध्ये शिलाई टाकून घ्यायची आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण टिप्स तुमच्या खूप कामात येतील. बऱ्याच जणांची पायपिंग उलटी पडते, त्यावर पण आपण टिप्स सांगणार आहोत. बघा जो गोल गळा असतो त्याला आपण व्यवस्थित शेप देत अशी छान फिनिशिंग मध्ये शिलाई टाकून घ्यायची आहे. बिलकुल मागे पुढे करायचा नाही कपडा, म्हणजे सगळं सारखा आला पाहिजे या पद्धतीने. कुठेही गोट पट्टी ताणून धरायची नाही, सरळ सरळ शिलाई टाकून घ्यायची. आता या साईडचं पण शोल्डर आपण मागे घेणार आहोत. हे जे शिलाईचा बाहेरचा मार्जिन आहे तो बॅक साईडला आपण टाकून घेतलेला आहे आणि इथे आपण थोडंसं खेचून धरणार आहोत जेणेकरून शोल्डर अजिबात उतरणार नाही. तुम्ही बघू शकता मी किती मोठा डीप गळा घेतलेला आहे तरी पण आपले शोल्डर उतरणार नाहीये. तुम्ही जर या सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर डेफिनेटली तुम्हाला खूप छान गोट बनवायला जमेल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
पूर्ण पट्टीवर आपली शिलाई टाकून झालेली आहे. आता आपण हा एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊया. आता बघा, जो आपला गोट आहे तर त्याच्या आतल्या साईडला तुम्ही बघू शकता किती मोठा फॅब्रिक उरलेला आहे. तर आपल्याला हा फॅब्रिक एवढा नको आहे, थोडासा 2-2 पॉइंट फॅब्रिक ठेवायचा आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून टाकायचा. या पद्धतीने बाहेरचा जो भाग आहे तो पूर्ण गळ्याचा आपण कट करून टाकणार आहोत, जेणेकरून आपला गोट एकदम फिनिशिंग मध्ये येईल, कुठे लहान मोठा होणार नाही. या पद्धतीने पूर्ण गळ्याचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांचे ब्लाऊजचे जर तुम्ही मापाला वगैरे आलेले ब्लाऊज बघितले असतील तर गोटच्या आतून पण त्यांचा जो कपडा आहे तो दिसतो आणि ते बिलकुल व्यवस्थित नाही दिसायला दिसत. आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग छोट्या छोट्या गोष्टींवरून ठरत असते. बघा या पद्धतीने बघू शकता, फक्त एवढा फॅब्रिक ठेवायचा आहे आणि पूर्ण गळ्याला आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे, बोटानी व्यवस्थित नखानी व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि प्रेस करताना हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आतल्या साईडला ठेवायचा आणि बाहेरून गोटला आपल्याला प्रेस करून घ्यायची. बघा मी पूर्ण ब्लाऊजला पूर्ण कॉर्नरला या पद्धतीने व्यवस्थित प्रेस करून घेत आहे. आपल्या बोटानेच प्रेस करायची, प्रत्येक गोष्टीला आपण प्रेस जोडलेली जवळ नाही ठेवू शकत. तर आता बघा जे पण आपले कॉर्नर आहेत, हा आता गोल गळ्याचे हे दोन कॉर्नर झाले, दोन्ही पण कॉर्नरला आपल्याला छोटे छोटे कट लावून घ्यायचे आहे दोन्ही पण साईडला आणि फ्रंट पण साईडला आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आता बघा ही जी पायपिंग आहे हे आपण अशी वळवून घेतलेली आहे प्रेस करून. तर आता या साईडला आपल्याला हे असं फोल्ड करायचं आहे आणि असं परत एकदा फोल्ड करायचं आहे. बघा या पद्धतीने खूप सिंपल पद्धत सांगत आहे. आता बघा असं जर आपण फोल्ड केलं तर आतल्या साईडचा हा जो कपडा आपण थोडासा सोडलेला होता हा पूर्ण कपडा मध्ये जातो आणि याच्या वरतून आपला गोट येतो. बघा आणि पूर्ण ब्लाऊजला शिलाई आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. बघा हा जो कॉर्नर दिसतो आहे म्हणजे हा रेड कपडा आहे आणि हा येल्लो, ह्या दोन्हीच्या मधला जो गॅप आहे तिथेच आपली शिलाई प्रॉपर आली पाहिजे. तर चला मी तुम्हाला शिलाई पण टाकून दाखवते. आणि हा कपडा पूर्ण आत ठेवायचा आणि हा असा एकदम पाईप सारखी आपली पायपिंग येणार आहे. व्यवस्थित गोट वळवत वळवत आपल्याला पूर्ण गळ्याला पायपिंग टाकून घ्यायची आहे. तुम्ही डोरी पायपिंग पण याच पद्धतीने लावू शकता. मला सिंपल ब्लाऊजची पायपिंग तुम्हाला आज दाखवायची होती, तर मी नंतर डोरी पायपिंग पण तुम्हाला दाखवून देईल. ज्यांना पण बघायचं असेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
गोट टाकताना कुठेही कपडा खेचून धरायचा नाहीये, सरळ सरळ गोटवरती शिलाई टाकून घ्यायची आहे या पद्धतीने.
पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने छान पायपिंग टाकून घ्यायची. तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. बघा, पूर्ण गळ्याला मी पायपिंग रेडी केलेली आहे. एकदम पाईपसारखी पायपिंग आपली तयार आहे, कॉन्ट्रास्टमध्ये आहे, त्यामुळे खूप छान दिसते ब्लाऊजला. रेड कलरची साडी आहे आणि येलो कलरचा पीस होता, तर खूप उठून दिसू लागली ती. असंच आपल्याकडे जर एक्स्ट्रा ब्लाऊज पीस असतील तर ते जमा करून ठेवायचे, ब्लाऊजला डिझाईन वगैरे करायला कामात येतात. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. बघा किती सुंदर दिसते आहे पाईपसारखी, एकदम छान अशा पद्धतीने रेडी करायची पायपिंग. तर बघा, नक्की कमेंट करून सांगा मला.